हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, गावाकडून म्हणजे पुण्यात आल्यानंतर गावाकडचे एक दोनच व्हिडिओ मी टाकले ॲक्च्युली. आणि त्यानंतर असं काही रुटीनमध्ये होतं, बऱ्याच ताईंच्या कमेंट बी आल्या की व्हिडिओ काय येत नाही. पण तिथंही पण नव्हतं, भाऊजी तिकडे असतात, मी नात्या बापू एवढेच आम्ही इथं होतो. आणि असं काही विशेष नव्हतं, रेग्युलर आहे ते चाललं होतं. आणि थोडी तब्येत बी खराब होती, त्यामुळे मी व्हिडिओ काही शूट केले नाही. तर आज सुट्टीचा दिवस आहे, आज सगळे आलेत, ही पण आहेत आणि भाऊजी, आम्ही सगळेच आहे, म्हणजे साक्षी, आम्ही सगळंच आहे, पूर्ण फॅमिली आहे. तर चला म्हणलं आज थोडासा जे काय असेल ते संध्याकाळचा वेळ झालाय, थोडंसं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर चलो बघा, इकडं चालू आहे कोंबडी धरायचं. ऐक, ऐक.
म्हणजे काढायचं आहे का तरी?
वाळून गेली ना बिचारी, तिच्या मैत्रिणी ही सगळ्या मरल्या म्हणून ती वाळून गेली आहे.
वाळून.
बघा, आता आम्ही खरं म्हणजे भाजीच्या मटणाच्या भाजीच्या तयारी लागलोय. तर बिर्याणी पण बनवायची, भाजी बनवायची, भाकरी बनवायची. बिर्याणी साक्षी म्हणते मी बनवते, तर ती बिर्याणी बनवते, तर मी रस्सा भाजी बनवणार आहे. एक कोंबडी कापली जी तुम्ही ताटात बघितली ती, आणि जी की एकच राहिली होती आमच्यात, म्हणजे रोग आला होता त्यातनं एक वाचली होती, ती कोंबडीची भाजी बनवायची. आणि भाऊजीने आणले 1.5 किलो चिकन, तर बिर्याणी 1 किलोची बनवायची. तर चला. तर बघा, मी इथं छान अशी चूल पेटवून घेतली आणि चुलीवर मटण बनवणार आहे. कारण घरात तिकडं बनवायचं म्हणलं ना तर तिथं साक्षी बिर्याणी बनवती आणि तिथंच मी मटण म्हणलं ना दुसऱ्या, मग ते आमचा सगळा गोंधळ उठल दोघीचं, कुणाची कुणाला काही सापडणार नाही. म्हणून म्हणलं मी इकडं बनवते, तू तिथं बनव, म्हणजे लय गोंधळ नाही उठायचा. तर इथं मी सगळंच मसाला हे काढून आणलं पहिल्यांदा, आणि म्हणजे जेणेकरून जास्त उठबशे होणार नाहीत माझ्या. आणि दिदांना घेतलं बोलून, कारण दिदांची चूल आहे ही आणि तिथं त्या जाळ हे घालतात. म्हणलं आत्ता मला जाळ घालू लागा फक्त एवढंच. बघा, तिकडं चाललंय इकडं चाललंय माझं, तिकडं चाललंय साक्षीचं. ही चौघं इथं बसले जे की काय काम करू शकत नाही <laughs> असे. इकडं बघा पिल्या, सुजित भाऊजी मोबाईल बघत बसले. दिदा तर तुम्हाला दिसतात, मला जाळ घालू लागतायत. बाबी इकडं झोपली, कसली छान झोपली या, निवांत झोपली बाबी. कुठपर्यंत आले?
झालंय माझं भात शिजतंय.
भात शिजायला टाकलाय ना, भात शिजायला टाकलाय. आणि इथं
चिकन मॅरिनेट केलेला कांदा तळायला ठेवला.
हां हो का, इथं चिकन हे करून ठेवलंय. दही नाही आम्हाला भेटलं तर चालतंय, ओके ओके, जेवढं आहे तेवढ्या सामानात पण परफेक्ट करणार आहोत. आणि इकडं तिनं कांदा भिजायलाच म्हणते, <laughs> कांदा भाजायला टाकलाय. आणि इकडं भात. आणि मी काय न्यायला आली माझ्या लक्षातच नाही.
सोबत राहिलो, ह्यांना पण भेटलं नाही. अर्धी.
त्या दिवशी पण विराटची विकेट नसती पडली.
तर बघा इथं मटण शिजलं होतं आणि आता मी ते बाजूला काढून घेत होते की जेणेकरून फ्राय करायला. आणि खूप दिवसातून म्हणजे मी गावाकडे आल्यापासून घरी मटण चिकन ह्या गोष्टी काहीच झालेल्या नव्हत्या. तर आज भाऊजींनी मनावर घेतलं आणि मस्त असं म्हणलं करू पार्टी आहे सगळे. तर तुम्ही बघू शकता चुलीला आर पण लय भारी पडलाय. म्हणजे इथं भाजी बनवून झाली का मग इथंच आम्ही भाकरी बनवणार आहे. तोपर्यंत तिकडं साक्षीची बिर्याणी पण तयार होती या.
भाकरी, रोट्या, सर्जेला.
सांडशी देता 2 मिनिटं.
त्यानं काय करते माहिती का, आपल्यासारख्याला देतोय आपल्यासारख्याला गावरान पिल्लं आणायचं.
उठा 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 उठा.
आपल्याकडे उचलून दिलंय मला
आणि ही कोंबड्या बसवलंय ना?
कोंबड्यापासून.
हा, कोंबड्या बसवून पिल्लं काढतो म्हणलं सगळं.
पातेलीच पालतं कसं ग, तुम्हाला फडकी मोठी नसती ती का पुरे नो.
वळलं का? मटण काढलं होतं काय?
पीस बाजूला काढलं तर रस्सा खाली उतरत नाही.
अरे ते तुमचं मोये मोये झालंय, मोये मोये झालंय.
नवा फडके ग पुरे नो घेत जावी ती सांडशा कशाच आहे त्या
काय घातलं
ती तसल्या सांडशीनं ती आवरत नाही.
सांडशा कसं होते त्या.
ती दुसरी सांडशी मोठी घ्यायची.
काय झालं?
ती तुमच्या सांडशीनं ती मोठी आहे सांडशी, ही सांडशी नुकताच आहे.
ती नाही सांडशी दुसरी दिदाची सांडशी. अगं ती सांडशी इकडंच आहे. नाही तुमची तरी ही टाकून द्या बरं अगोदर पहिली. खरंच टाकून द्या. ती बी फिरते ती आमच्यातल्या आणलेली ती लय पकडते.
कुठली तुमच्या आणलेली का? हा, ती काय फेकून दिली.
ती लय पकडती ना, एका कारव्याचं पातेल धरा तुम्ही खमटून जाणार.
तर बघा तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल माझ्याकडून खूप मोठी अशी चूक झाली. म्हणजे माझ्याकडून पहिल्यांदा म्हणलं तर चालेल की पहिल्यांदाच माझ्याकडून असं झालं, कारण मी ते वेगळ्या प्रकारचे सांडशे पुण्यात पण यूज करते आणि आमच्याकडे बी तसली सांडशे, पण तिथे एक साक्षीला सांडशी लागत होती आणि म्हणून मी ही दिदाच्यातली सांडशी घेतली. आणि माझ्याकडून सगळं म्हणजे जे काही मिठाची भाजी होती पूर्ण ती पूर्ण सांडली. म्हणजे एक छोटा तांबे असतो ना तेवढीच भाजी उरली होती. तर मी फायनली तेवढ्यातच दुसरी भाजी बनवली.
भाऊजी नको हिला, तुम्ही मात्र.
अंगाव कशाला टाकून देते, इकडे कुठं तरी टाकते.
तुला माहिती का पाया काढून हायच माझ्या गरम केलं माहिती का?
ती म्हणते अंगावर टाकून देशील माझ्या.
मोठी तर पातेलं
मग नाही कापड.
हो का इथं चाक आहे, चाकावर ठेव.
चाकाव ठेवा तिकडे त्या पातेल्या पाशी तेव्हा तिकडे
एवढ्या लांब.
भाजली तर भाजल्या, पण सोडू नका.
तेवढ्याला माणसं सोडत नाही बाहेर नेवाय तर बाय.
तर बघा इथं मी दुसरी जी भाजी बनवली त्यावेळेस मी साक्षीला पण नाही उतरून दिली. मी तर नाहीच हात लावला, पण साक्षीला पण नको म्हणलं आणि सांडशील नको, तर कपडा घेतला आणि ते भाऊजींना उतरायला लावली. कारण ते म्हणतात ना की माणसाला म्हणजे दूध पोळलं का माणूस ताक पण फुकून पितं, असं झालं माझ्या बाबतीत. खूप भीती म्हणजे खूप वाईट वाटलं म्हणजे ह्या गोष्टी झाल्या. पण खरंच मला घरच्यांनी समजून घेतलं, म्हणजे एवढं कोण काय बोललं नाही की असंच केलं तसंच केलं. नाहीतर म्हणजे भाजी मी बनवली दुसरी, पण जे काही मेन असतं, जे छान रस्ता उतरलेलं ते मेनच सांडलं, त्यातलं थोडंसं उरलं होतं, त्यातच दुसरी मी जास्त भाजी केली. पण नाही तेवढे कोण घरचे बोलले नाहीत, पण थोडंसं मलाच वेगळं वाटत होतं. म्हणजे बापूलाही जो मटण केल्यानंतर मूड असतो तो थोडासा हाफ मूड झाल्यासारखा वाटत होता, पण समजून घेतलं. मला जास्त कोण काही नाही बोललं, पण मला खरंच वाईट वाटलं. तर इथं आता ती भाजी पण बनवून झाली आणि साक्षीची बिर्याणी पण बनवून झाली होती. तर आता आम्ही बनवत होतो भाकरी. खरंच जे माझ्या बाबतीत घडलं की म्हणजे माझ्याकडून चूक झाली अशी कोणाकडूनच नाही व्हावी, कारण सगळ्या आतुरतेने बसलेले, म्हणजे बघितलंच तुम्ही खाटो सगळे बसले होते जेवणाची वाट बघत, आणि असं झाल्यावर खूप वेगळं वाटतं. खरंच पहिल्यांदाच माझ्याकडून असं झालं, म्हणजे एक वेगळाच अनुभव आला की बाबा नंतर कसं करावं हे खरंच लक्षात आलं माझ्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये मला खरंच मी खूप म्हणजे हे ना व्हिडिओ बनवत होते, म्हणजे खूप असा हॅप्पी व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओचं खूपच म्हणजे ह्याच्यात गेला की मला समजत नाही की आता मी तुमच्या संग काय बोलावं आणि काय शेअर करते, माझी मला समज नाही. कारण काहीतरी खूप असं खुशी खुशी व्हिडिओ बनवत होतो की काहीतरी पार्टी मस्त व्हिडिओ, पण त्याचं सगळं हेच झालं होतं. तरी पण तुमचं मत काय आहे, तुम्हाला काय वाटतं माझ्याकडून ह्या चुकी झाली, हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कारण मला बी ऐकायचं की बाबा माझ्या घरचं कोण काय म्हणलं आणि तुम्ही सगळे मला काय म्हणताय हे मला खरंच जाणून घ्यायचं आहे. खरंच मला हे तर काय नाहीत बोलले, हे मी बापूला सांगितलं, फक्त मला ह्यांच्यापेक्षा बापूची भीती होती, कारण बापू ओरडतील.
साक्षीला मला ह्याच्यात मोठ्या वाट्यामध्ये दोन्ही घ्यायचं एकात आणि
मला कमी तुला कमी केलं, कारण कसं आहे, रसा भात रसा कमी भात नाही, कमी रसा कमी नाही, चव बघायला म्हणून.
1 2 3 4 दिदा
रसा पण गेला आता मध्ये.
तुम्हाला हलवून द्यायला ताटात तरी
कुठला
त्याच्यात तरी वतू नका, व तिला तिखट देऊ नका.
कांदा चिराय होईल.
थांबा की, मी दिसते का आता.
तुझ्यापाशी आहे का? कांदा आणू का अजून?
लिंबू असतं लिंबू असतं.
मला माझ्या.
कांदा घेता चिरून.
दोन तीन, अजून दोन कांदे.
करा चालू. करा चालू.
हे भाजी भाजीचा पत्ता तुम्हाला
हे पाणी पाणी. मीठ हे टाका जरा.
ह्याच्यातला
एवढं एवढं मीठ टाका. तुला चव कळली असेल बघ.
तर बघा फायनली तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाच. सगळा म्हणजे माझा स्वतःचा तर खूप जास्त हापमूड झाला. म्हणजे नंतरची भाजी बनवली ते बऱ्यापैकी व्यवस्थित झाली, म्हणजे सगळे हे तर म्हणत होते, माहीत नाही म्हणजे मला छान वाटायसाठी किंवा मला जास्त वाईट वाटू नये ह्यासाठी म्हणत होते, काय माहीत नाही, पण झालं जेवण हे सगळं झालं. पण मी एवढं सगळ्यांचा म्हणजे स्वयंपाक हे करते, कधीच असं होत नाही. खूप वाईट वाटलं. तुमचं काय मत आहे की हे माझ्याकडून चूक झाली ते नक्कीच कमेंटमध्ये मांडा. Bye bye.